हवामान खात्याकडून 19 मेला मान्सूनचे अंदमानात आगमन झाल्याचे जाहीर केल्यापासूनच शेतकऱ्यांच्या शेतीकामांना वेग आलाय. अंदमानात दाखल झाल्यानंतर मान्सूनने आतापर्यंत बराचसा भाग काबीज केलाय. IMDकडून मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत निम्मे बंगाल उपसागर क्षेत्र तसेच श्रीलंकेचा भूभाग दोन मान्सून हिश्शाने काबीज केलाय. तसेच आगामी काळातही मान्सूनसाठी अशीच अनुकूल परिस्थिती राहिली तर मान्सूनचे आगमन लवकरच भारताच्या मुख्य भूमीत होणार आहे, असं IMDनं स्पष्ट केलं. भारताच्या मुख्य भूमीत अर्थातच केरळमध्ये मान्सून 31 मेच्या सुमारास दाखल होणार असा अंदाज आहे. तळ कोकणात मान्सून 8 जूनच्या आसपास दाखल होण्याची शक्यता आहे. नंतर तो राजधानी मुंबईत सलामी देणार आहे. मुंबईसह संपूर्ण कोकणात 10 जूनला मान्सून सक्रिय होणार असा अंदाज आहे. 15 जूनच्या आसपास कोकणातून सह्याद्रीचा घाटमाथा ओलांडून नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात तसेच मराठवाडा, विदर्भात मान्सून दाखल होऊ शकतो असं म्हटलं जात आहे.